नमस्कार. नांदेड वाघाळा महानगरपालिका ही अक्षरशः सर्व जनतेच्या जणू जीवाशी खेळते आहे अशा पद्धतीचा प्रकार सध्याला आपल्याला समोर येताना दिसत आहे. एकीकडे सर्व जनतेला आश्वासित केल्या जाते की आम्ही संपूर्ण नांदेडकरांना फिल्टरयुक्त पाणी देत आहोत, पण आपण जर मागील 15 दिवसापासून जर पाहिलं तर निश्चितच ते फिल्टरयुक्त तर सोडून द्या, एखाद्या नालीचं सुद्धा पाणी यापेक्षा स्वच्छ राहावं अशा पद्धतीची परिस्थिती आहे. महानगरपालिका जनतेच्या जीवाशी खेळते आहे. महानगरपालिकेला काय अधिकार आहे? खरं तर इथली जनता टॅक्स भरते आणि टॅक्स भरून सुद्धा पिण्यायोग्य पाणी जर त्यांना विकत प्यावं लागत असेल, फिल्टरचं म्हणून बाहेरचं प्यावं लागत असेल, तर हे महानगरपालिकेचं सगळ्यात मोठं अपयश आहे. हे जीवाशी खेळणं बंद झालं पाहिजे. कारण आता खरं तर भारतीय संस्कृतीमधला सगळ्यात मोठा सण दिवाळी आलेला आहे. या दीपावली निमित्त अनेक प्रत्येक घरातला माणूस हा सण उत्सव साजरा करण्यासाठी घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माणसांची जमवाजमव ये जा वाढत असते आणि अशा वेळेस असं जर दूषित पाणी नागरिकांना पियायची वेळ येत असेल तर मग आम्ही कर का भरायचा अशा भावना आता सामान्य नागरिक बोलताना दिसून येत आहे. कारण गढूळ पाणी वापरायचं, पुन्हा दवाखान्यामध्ये जाऊन पैसा खर्च करायचा, आजार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत, लहान मुलं व वृद्धांचं आयुष्य या दूषित पाण्यामुळे धोक्यात आलेलं आहे. अक्षरशः पाण्यामध्ये आळ्या आहेत, चाटू आहेत, ज्यामुळे माणसाचं आरोग्य निश्चित खराब होतं. मग हे नेमकं कुठल्या पद्धतीचं फिल्टर होत आहे? आज सर्वसामान्य नागरिकांचा तो सवाल आहे की करोडो रुपये टॅक्सच्या माध्यमातून जमा होत असताना अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, त्यामध्ये मूलभूत गोष्ट आहे पाणी, कारण पाणी हे जीवन. आणि मग आज पाण्याच्या बाबतीत जेव्हा आपण विचार करतो तेव्हा दूषित पाणी पिण्यास देणं हा एक प्रकारचा सगळ्यात मोठा दंडनीय अपराध आहे. आणि त्यामुळे जे काही जबाबदार प्रशासकीय अधिकारी आहेत, जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी कधीतरी आपल्या आपल्या भागामध्ये जे नळाला पाणी सुटतंय ते पाणी कशा पद्धतीचं येत आहे याची थोडी तरी खातरजमा करावी. फक्त निवडणुकीच्या वेळेस लोकांच्या दारामध्ये जायचं आणि मोठी मोठी आश्वासनं द्यायची आणि नंतर पुन्हा निवडणूक लागली कीच यायचं असं न होता या मोठ्या सणामध्ये, उत्सवामध्येच नव्हे तर वर्षाची 12 महिने 365 दिवस, हा एखाद्या वेळेस आपण हे समजू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, अशा वेळेस दूषित एखाद्या वेळेस पाणी आलं तर ते आपण समजू शकतो. पण अगदी सातत्याने दूषित पाणी प्यावं लागणं, यातून आरोग्याच्या समस्या निर्माण होणं, हे नागरिकांच्या जीवाशी खेळणं, हे नगरपालिकेनं बंद केलं पाहिजे. आणि सर्वसामान्य लोकांनी हा आवाज निश्चित उठवलेला आहे. पाण्याची जेव्हा तपासणी आपण पाहतो आहोत, नळाचं पाणी जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की हे गढूळ पाणी आरोग्याशी घातक आहे. लवकरात लवकर सर्व फिल्टरयुक्त पाणी नांदेडकरांना मिळणं हा त्यांचा हक्क आहे आणि अन्यथा नांदेडकर पुन्हा नगरपालिकेला प्रश्न विचारतील की आम्ही टॅक्स का भरायचा, आम्ही नळपट्टी का द्यायची?